अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय शिवराय. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहायचा. मित्रांनो, मी Navneet mhatre एक किडनी फेलियर पेशंट आहे आणि किडनीचा ट्रान्सप्लांट होऊन आता दीड वर्ष पूर्ण झालेलं आहे. चांगली लाईफ जगतो तुमच्या आशीर्वादाने आणि श्री स्वामी समर्थांच्या कृपेने. अक्कलकोटला आपल्याला जायचं आहे आणि आपली जाण्याची इच्छा अशी अपुरीच राहते. काही ना काही कारणं येतात आणि जायचं राहूनच जातं. स्वामी आपल्याला अक्कलकोटला बोलवतील का? हे खरं गोष्ट आहे का? मित्रांनो, ह्याच गोष्टीवरती आज मी तुम्हाला सांगणार आहे. एक सत्य माझे अनुभव आहे, त्यात मी काही मीठ मसाला टाकत नाही, कारण की स्वामींबद्दल बोलायचं म्हटलं तर काळजावर दगड ठेवूनच बोलावं लागतं, कारण की प्रत्येक शब्दाला शब्द आपल्याला चांगला खरं बोलावं लागतं. प्रत्येक भक्त ज्यावेळी स्वामींच्या सेवेत येतो, स्वामींची सेवा करतो, त्यांची प्रचिती समजते, तेव्हा प्रत्येकाच्या मनामध्ये एक इच्छा निर्माण होते की मला अक्कलकोटला एकदा तरी जायचं आहे. सेम माझ्या बाबतीत सुद्धा तसंच झालं. मी स्वामींची सेवा करायला लागलो, माझ्या मनामध्ये इच्छा आल्या की मला अक्कलकोटला जायचं आहे. आणि ज्यावेळी ह्या इच्छा माझ्या मनात आल्या ना, तिथपासून काही ना काहीतरी कारणं यायची, म्हणजे काही ना काहीतरी प्रॉब्लेम यायचे. वर्षामागून वर्ष निघून गेले, एक वर्ष झाला, दोन वर्ष झाला, तीन वर्ष झाला, पण स्वामींकडे जाण्याची माझी इच्छा अपुरीच राहिली. स्वतःने असं ठरवलं ना की आपल्याला आता जायचं आहे, तरी पण काहीतरी प्रॉब्लेम यायचे. आणि मग काही लोकांची अशी धारणा असायची की अक्कलकोटला तोच जातो ज्याला स्वामी प्रत्यक्ष बोलवतात. आणि मी ह्याच गोष्टीवरती ठाम राहिलो की आपल्याला अक्कलकोटला स्वामी कधीतरी बोलवतील आणि आपण जाणार. परंतु अक्कलकोटला आपल्याला स्वामी का बोलवतील, कशासाठी बोलवतील? आपण एवढे मोठे भक्त नाही स्वामींचे. फक्त स्वामी स्वामी दोन ते तीन वेळा केलं की आपण स्वामी भक्त झालो नाही. स्वामी अक्कलकोटला अशाच भक्तांना बोलवतात की ते खूप महान असतात, त्यांची भक्ती खूप श्रेष्ठ असते. मित्रांनो, ज्यावेळी संकट माझ्या गळ्यापर्यंत येऊन पोचली त्यावेळी मी ठरवलं की आता आपल्या अक्कलकोटला जावं लागेल, कारण की मृत्यूच्या दारात मी अक्षरशः उभा होतो. मृत्यू मला समोर दिसत होतं. दोन्ही किडन्या फेल झाल्या होत्या आणि कधी आपण जगणार कधी मरणार हे सुद्धा माहिती नव्हतं. आणि आपण जी बोललेली जी इच्छा आहे की अक्कलकोटला आपल्याला जायचं आहे ती अपुरीच राहील. मी माझ्या मुलांना घेतलं, माझ्या बायकोला घेतलं, माझ्या घरच्यांना घेऊन मी अक्कलकोटला गेलो. जाताना माझ्या बहिणीला सुद्धा घेऊन गेलो. अक्कलकोटला गेलो, स्वामींचे दर्शन घेतलं, स्वामींच्या चरणाशी माथा टेकलं, स्वामींची माफी मागितली की स्वामी महाराज मला माफ करा. मी एका अपेक्षेने होतो की तुम्ही मला अक्कलकोटला बोलवणार तेव्हा मी येणार, परंतु मी तेवढा मोठा भक्त नाही आहे. आज मी मृत्यूच्या दारात उभा आहे, मला इथून बाहेर काढा. अक्कलकोटला स्वामी अशा भक्तांना बोलवतात, अक्कलकोटला स्वामी अशा भक्तांना बोलवतात की यांची भक्ती खूप श्रेष्ठ असते. तुम्हाला एक उदाहरण देतो मी. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत हे एकवीस अध्यायांचा ग्रंथ आहे आणि ह्या ग्रंथामध्ये ना सतरावा अध्याय, या अध्यायामध्ये मुंबईचं जे दादरचं मठ आहे हे पहिला कामाठीपुरात होतं. जागा अपुरी पडायला लागली, छोटी पडायला लागली म्हणून हे दादरला आलं. याचा खूप मोठा इतिहास या ग्रंथात लिहिलेला आहे, अध्यायामध्ये लिहिलेला आहे. तुम्ही ते वाचा, तुम्हाला सर्व समजेल. मी थोडक्यात तुम्हाला एक गोष्ट सांगतो तुम्हाला त्यातली, की ह्या मठाचे मठाधि मठाधिपती हरिभाऊ हे स्वामींचे भक्त होते, एक जवळचे सूत होते, प्रिय सूत होते. ते अभंग गायचे, कीर्तन करायचे आणि त्यांनी गोसावीचं रूप सुद्धा धारण केलं होतं. स्वतःच्या संसाराचा त्याग केला होता त्यांनी. आईपासून सुद्धा वेगळे राहतो. आई त्यांच्या अक्कलकोटलाच राहत होती. आईला प्रचंड त्यांचा राग यायचा, कारण की मुलगा आपला गोसावी झाला. स्वामींना सुद्धा ते म्हणायचे की यांच्यामध्ये तुम्ही कोणतंही फुल भरलं. स्वामींना माहिती होतं की भक्त काय असतो तो. एकदा हरिभाऊ हे स्वामींच्या दरबारामध्ये नृत्य करत होते, कीर्तन करत होते आणि स्वा-, त्यांच्यावरती जलणारे जलणारे जे भक्त होते स्वामींचे, ते संधी साधत होते की कधी ह्यांना आपण कमी लेखायचं. आणि स्वामींच्या दरबारामध्ये नाचताना त्यांचा अपमान केलं स्वामी समर्थांच्या सेवेकऱ्यांनी. हे एवढं मोठा अपमान केलं ना, ते अपमान त्यांना सहनच झालं नाही हरिभाऊंना. ते थेट तिथून निघाले आणि मुंबईला आले अक्कलकोटवरून, कारण की स्वामींच्या देखत त्यांचा अपमान झाला होता एका भक्ताचं, हे त्यांना सहन झालं नाही. ते मुंबईला आले आणि ठरवलं की आता पुन्हा आपण कधी अक्कलकोटला जायचंच नाही. मित्रांनो, ते कधी अक्कलकोटला पुन्हा गेले नाही, परंतु त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या अंगामध्ये त्या ज्वाला भडकत होत्या अपमानाच्या. त्यात ते आजारी पडले, खूप आजारी पडले. आणि ही आजाराची गोष्ट अक्कलकोटला समजली त्यांच्या आईला. आई स्वामींकडे गेली, म्हणाली की महाराज, तुमचा जवळचा प्रिय सूत हा आजारी आहे, त्याला अक्कलकोटला बोलावून घ्या, त्याच्यावर काहीतरी उपचार होतील. स्वामींनी लगेच आपल्या सेवकऱ्यांना मुंबईला धाडलं. मुंबईला धाडल्याच्या नंतर एकदा धाडलं, दोनदा धाडलं, पण महाराज काय अक्कलकोटला गेले नाही हरिभाऊ. स्वामींनी पुन्हा निरोप धाडलं की ह्या वेळेला जर तू आला नाहीस तर तुला मृत्यू हे नक्की आहे, मरण तुला नक्की येईल. हरिभाऊंनी मरण आलं तरी चालेल, पण तुम्ही अक्कलकोटला येणार नाही या एका निष्ठेवरतीच राहिले. मित्रांनो, काही दिवसांनी हरिभाऊंचं स्वर्गवास झालं, ते अनंतात विलीन झाले, परंतु अक्कलकोटला ते कधी गेले नाही. ही गोष्ट अक्कलकोटला समजली की आपला प्रिय भक्त हे स्वर्गवासी झाले. स्वामींना रडायला आलं. स्वामी जेवत नव्हते, चित्र विचित्र असे कृत्या करू लागले. त्यांच्या आईला सुद्धा समजलं. आई स्वामींकडे गेली. स्वामींना म्हणाले की तुमचं जवळचं सूत, तुमचं प्रिय भक्त या स्वर्गवासी झाले, त्यांना मरण कसं आलं? ते मरण तुम्ही थांबू शकला असतात का? स्वामी म्हणाले की त्यांचं मरण टळलं असतं, परंतु त्यांनी माझी स्वामी आज्ञा मोडली. मी त्यांना अक्कलकोटला बोलवत होतो, पण ते आले नाही. ते एक निष्ठा भक्त होते माझे, त्यांचं नावही अजरामर झालं. मित्रांनो, खूप चांगली कथा आहे, मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. मित्रांनो, सांगायचं एवढं तात्पर्य आहे की अशा भक्तांना स्वामी अक्कलकोटला बोलवतात, आपल्यासारख्या भक्तांना नाही बोलवत. आपण फक्त मनामध्ये धारणा धरतो की मला अक्कलकोटला स्वामींनी बोलवलं म्हणूनच मी मंदिरात गेलो, मला दर्शन चांगलं झालं. हे आपलं एक समज आहे, गैरसमज आहे. आपल्याला अक्कलकोटला स्वामी कधी बोलवतात? ज्यावेळी आपल्या मनामध्ये इच्छा जाणवते की मला अक्कलकोटला जायचं आहे, तो खरा स्वामींचा दृष्टांत असतो की तू अक्कलकोटला ये, तू माझी आता सेवा करतोस, माझा सेवकरी झालास, तुझे सर्व प्रॉब्लेम माझे आहेत, तू अक्कलकोटला ये, ते सर्व मी पूर्ण करतो, तुझे आलेले विघ्न दूर करतो. म्हणून सांगतो मित्रांनो की ज्यावेळी आपल्याला वाटतं, आपल्या मनात इच्छा येते ना की अक्कलकोटला मला जायचं आहे, तुम्ही टाइम काढा आणि जावा. सांगायचं एवढंच आहे की मी ज्यावेळी अक्कलकोटला होतो, माझे प्रश्न घेऊन गेलो होतो अक्कलकोटला, मी स्वामींना एवढंच सांगितलं की महाराज, माझ्यातून खूप काही चुका घडल्यात, मी मृत्यूच्या दारात उभा आहे, माझ्या दोन्ही किडन्या फेल झाल्यात, प्रत्यक्ष मृत्यू माझ्या समोरती आहे, मला यातून बाहेर काढा तुम्ही. माझ्या बहिणीने मला किडनी दिली आणि ह्या मृत्यूच्या दारातून मी बाहेर पडलो. माझं ऑपरेशन झालं, आज चांगलं जीवन जगतो, चांगली लाईफ जगतो, सर्व काही स्वामींच्या कृपेने. मित्रांनो, खूप अशा गोष्टी आहेत आपल्या जीवनात घडून गेलेल्या आहेत आणि त्याच गोष्टी मी तुमच्यासमोर सांगत असतो. सांगायचं एवढंच आहे की अक्कलकोटला जाण्याची जी आपली इच्छा असते ना, ती इच्छा स्वामी पूर्ण करतात, परंतु ते आपण टाईम काढायला पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी व्हिडिओ हा इथं थांबवण्याचा प्रयत्न करतो. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या स्वामींच्या परिवारामध्ये सहभागी व्हा. माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ माझ्या लाईफवरतीच असणार आहे. एक किडनी फेलर कशी आपली लाईफ जगतो, किती एन्जॉय करतो, कुठे कुठे काम करतो, गावाला जाऊन कसा राहतो, या सर्व गोष्टी तुम्हाला मी दाखवणार आहे आणि त्या सर्व गोष्टी तुम्ही बघा. तुम्हाला खरंच तुमच्या मनामध्ये सुद्धा असा आत्मविश्वास येईल की किडनी फेलर पेशंट जर सर्व गोष्टी करू शकतो तर आपण का करू शकत नाही. तर पुन्हा भेटू अशा नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.